हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पूजा वाल्हेकर या व्लॉग चॅनलमध्ये. तर आज आलेलो आहे आम्ही डीमार्टला शॉपिंगला. फर्स्ट टाईम आलेले आहे डिपा डीमार्टला. तर आता इकडे आम्ही पहिले जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या स- खरेदी करतो. किराण्याचं पूर्ण लिस्ट करून आणलेली आहे. तर आता इथे मिस्टर ब्रश बघताय, इथे कोलगेटच्या सेक्शनला आहे आम्ही, कोलगेट वगैरे. तर आता मिस्टर ब्रश बघू राहिले. तर आता आमची एक एक शॉपिंग होणार आहे आणि दाखवतोच तुम्हाला कशा कशा पद्धतीने शॉपिंग होती ते.
तर या ठिकाणी पूजेने मॅजिक हँडवॉश घेतलेला आहे. एक एक गोष्ट चालली आमची बघायचं.
एक सांगू का, मला डीमार्टला आल्यानंतर आनंद होतोय. अरे काय घेऊ काय नाही पण
खूप इथे घेण्यासारखं आहे, काय काय वाटतं, सगळ्या खूप गोष्टी आहेत तिथे. थांब थांब, इकडं साबणाची लाईन लागलेली आहे. साबणासाठी इकडे ह्या साईडले आपला व्हील साबण लागत असतो.
साबण
व्हील साबण कुठे? शोध शोध शोध.
इथं ना
व्हील असेल पण ते शोधायला लागेल, कारण खूप आहे ज्या गोष्टी माहीत नाही आहे. आता मेडिमिक्स पण आता खूप दिवसांनी बघितलं इथे. मेडिमिक्स आहे, हे मम आहे.
संतूर पुढे असेल पुढे
संतूरचे लागेल. हे का संतूर आहे ना, पण घ्यायची संतूर आपल्याला
सध्या तर आहे भरपूर आहेत.
स आहे का? हां बरं ठीक आहे. मग ह्या ठिकाणी सनसेट पण आहे. इकडे इकडे पट्टी घेऊन घ्यायला लागेल ना. क्लिनिक प्लस यस इथं आहे. इथे प्राईज लिहिलेली आहे यांनी किती आहे म्हणून. एक याच्यामध्ये घेतलं तर ते एकावन्न रुपयामध्ये जातं.
हम्म.
तीन तीन घेतले तर ते पन्नासमध्ये जाईल आणि सहा घेतले तर पन्नास पॉईंट शून्य एकला जाईल.
तीन घेतले तर पन्नास. मग मग
त्याच्यात फरक पडतोच आहे. एकावन्न पॉईंट दोन, पन्नास पॉईंट चार आणि पन्नास पॉईंट झिरो असं आहे.
झिरो.
ते एक घेत, हा एक घेऊन चालेल ना क्लिनिक प्लस.
मग एक
चलो नेक्स्ट. चला साबण इकडे ना व्हील साबण नाही आहे.
झाडू घ्यायचं थोडंसं वेगळं आहे.
हां झाडू वेगळं आहे. आपलं व्हील साबण घ्यायचं ते म्हटलं दुसऱ्या साईडला आहे, मग कोणत्या साईडला बघावं लागेल. इकडे काही वाटत नाही मला. हा चल पटकन पटकन गाडी चालव, पटकन पटकन
माझं नख लागलं.
पुढे बघून बघून यावं. इथे हां इकडे एक्स एक्सपर्ट आहे, एक्सपर्ट सापडला. हां छोटेवाले एक्सपर्ट आहेत हे बघ. किती लागेल? छोटे लागेल की दहावाले पण आहे मोठे याच्यातले. आपण जे घेतो ते मोठे घेतो.
ते किती वाले असतात ते?
एक एक नग घेतला तर आपलं जाईल नऊ रुपयाला आणि सहा न घेतलं तर आठ पॉईंट आठला जाईल आणि छत्तीस न घेतलं आठ पॉईंट सातला जाईल.
हम्म, नऊ रुपयाला. आणि सहा
तसं ते बघायला गेलं तर दहा रुपयाला नग पडतात.
सहा सहा घेऊ का?
तर नाही छत्तीस घे.
छत्तीस घेऊ.
हो छत्तीस घे, कारण की दहा रुपये एम आर पी आहे तर आठ पॉईंट सातला जाईल. तसे लागतातच आपल्याला. हे काय भरपूर आहेत.
आणि चांगले व्यवस्थित घे.
किती घेतलेत?
हे चार आहेत.
ठीक आहे, चार आणि चार आठ,
आठ.
हे दोन दहा.
दोन चार चार दोन पंधरा, पंधरा आणि पाच वीस, वीस आणि पाच पंचवीस, चार एक पाच पंचवीस, पंचवीस पाच तीस, तीस आणि पाच पस्तीस आणि एक छत्तीस. अशा आम्ही छत्तीसनं घेतलेले आहे. आठ पॉईंट सातला जाईल आम्हाला. चला नेक्स्ट. आम्हाला खूप अजून शॉपिंग करायची आहे आणि पटकन घरी जायचं आहे, कारण की मनस्वी आणि लहान बच्चूला घरीच ठेवलेलं आहे. पण इकडे एवढं मोठं आहे की काय काय घ्यावं झालेलं आहे. आता आम्ही खाण्याच्या याच्यामध्ये आलेलो आहे लाईनला. मस्तपैकी पूजा आता घेऊन चाललेली आहे ट्रॉली. केचप बिचप काही नको, टोमॅटो वगैरे आपल्याला हे खात नाही, चांगलं नसतं जास्त करून.
नाही, केचप वगैरे
चला परिवाराचा चहा पावडर झाल दिसतोय. सपोर्ट चहा आम्ही घेत असतो.
कितीपर्यंत? एकशे
तो एकशे एक न घेतला एकशे तीनला जाईल. पावशेर ग्रॅम आहे, पावशेर ग्रॅम आहे.
रोशनी.
ठीक आहे, आपल्याला तीन नाही लागणार, आपल्याला एकच चालेल ना आता सध्या, एकच घे चालेल.
हो, एकच बस.
हां चल एक घे, चल मोठेच पॅक घेतलेलं आपण.
हा इलायचीवाला ते घेऊन बघितला असता.
इलायची घे मग एखादा नवीन प्रीमियम हाय ब्राऊन डस्टी पण आहे, नॅचरल कार्डिक
हा, छोटावाले नाही का, इलायचीच घेऊन बघू. तू काढू का इलायची काढू का? हा काढू का सगळं
हे ठीक आहे ना, मग दोन्ही पण घेणं वाटलं असतं, मिक्सअप पण करू शकते ना.
मिक्स टाकून? हा,
पण ठीक आहे, वेगळे भरपूर चहाचे क्वालिटी आणि हे भरपूर आहे तिथे.
ओट्स घेऊ का?
हम्म?
ओट्स फिट होण्यासाठी
घे घ्यायचं असेल एखादा फिट. <laughs>
नको, पण खाल्ला जाईल.
या ठिकाणी चिप्स सगळे आहे, चिप्स आहे, घे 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 घे. चिप्सचे प्रकार आहे, पापड पण आहे तिथं बघ, लज्जत पापड खूप मो अगोदरचे होते.
घेते ना थांब. अं, एक लाख सत्तर रुपयाला आणि दोन रुपये तीन.
या ठिकाणी नवीन नवीन प्रकारचे पण दिसत आहे, चौकोनी त्रिकोणी आकारचे पण आहे तिथे. या ठिकाणी
कोणते घेऊ ते समजत नाही.
जाळी टाईप पण आहे.
हा, ते वरचेच बघ.
हे काही इथं छोटे छोटे पण आहेत ना, नागलीचे पण आहेत ना माझ्या.
हो,
हे काय हे सगळे नागलीचे आहेत ना.
एक नग अठरा रुपयाला आहे हे. अं, ते काय आहे? गार्लिक चिप्स, गार्लिक चिप्स, लसणाचे चिप्स होते.
घे ना मग जे पाहिजे. पापड पण घे, मॅ मूंग पापड, मूंग पापड आहे, मूंग पापड पाहिजे.
कोणते घेऊ?
बाप,
क्वांटिटीमध्ये बघ, ह्या क्वांटिटीमध्ये जास्त असतील.
ते दोनशे बावन्न.
तीनशे पन्नास रुपयाचा एम आर पी. तीनशे पंचवीस जाईल, म्हणजे दोनशे बावन्नला जाईल ही.
नाही, मी छोटं वालच घेते.
छोटे पाहिजे पाहिजे का सर?
आणि थांबा ना,
मग काहीच भरलेलं नाही सामान. मग भरपूर गोष्टी बघायच्या पण आहे, खरेदी पण होणारच आहे एवढ्या. हे नको घेतले सगळे छोटे छोटे पापड वगैरे.
एक घेऊन बघू का?
हे तळूनच घ्यायचे ना घरच्या घरी खायलाच.
चलो, काय विजय
चलो ठीक आहे. या ठिकाणी आचारच्या इथं आलेलं आहे. आचारची कोणती घ्यायची आपल्याला?
आचार ना रामबंधूचा आहे
रामबंधू पण आहे, वेगळं आहे राम.
आणि प्रवीणचं पण छान असतं बरं का, प्रवीणचं पण छान असतं. मग प्रवीण
घे चालेल ना रामबंधू पण. प्रवीणचे छोटे छोटेच आहे, मोठे नाही आहे.
ते आहेत ना, एक हे आहेत ना,
हां मोठे आहे ते.
ठीक आहे. हे रामबंधूच घेऊ मग हे.
चालेल ना रामबंधू घे ना. हे मोठे घे ना, इथं खालचं घ्यावं लागेल ना हे मोठे याच्यामध्ये.
हम्म एकशे तीस.
हम्म, दोनशे साठ एम आर पी आहे, एकशे तीसला जाईन ते. एक के जी, एक के जी आहे.
पंधरा किलोचं बघा हो कितीपर्यंत जातो. एक मिनिट एक मिनिट. हे शेवय खीर करण्यासाठी आपण देऊ शकतो ना शेवय?
छोड हो, शेव शेवायची खीर म्हणजे देऊ शकतो ना.
घेऊ.
हो चालेल की. नवीन याच्यामध्ये आहे.
अँड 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 असं चालू.
तिकडे पण नूडल्सचे पॉकेट भरपूर ते पण घेतले आपण तिकडे ना स्टार्टिंगलाच.
नो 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 no no. पण नूडल्स शक्यतो जास्त नको मग.
नाही घेतलं ना आपण, एक घेतलं ना.
एक मिनिट, कप नूडल्स मसाला मसाला आहे हा. मॅगी मसाला, कप मसाला.
म्हणजे मसाला पावडर असेल त्याच्यामध्ये. अच्छा
I think Maggi आहे ऑलरेडी घरी. शेजवान इन्स्टंट नूडल्स, इन्स्टंट
नाही नको, नूडल्स नको, नूडल्स जास्त खात नाही. मनसेल लागलं तर आपण देत असतो कधीतरी.
इप्पीची आपण खूप दिवसापासून खाल्ले नाही. इप्पीची घेऊन बघायची.
चल घे एखादीचं.
मला इप्पीच आवडते, बाकी वापरत नाही, इप्पीच आवडते मला.
हो का? मध्ये ना एकदम ते रेड याच्यामध्ये ग्रेव्ही असते ना, त्यामुळे आवडतं. चला पुढे.
असं एक मिनिट, आपण काय करू, हे मोठं पॅक नको, छोटावाला घेऊ.
छोटे छोटे याच्यामध्ये चालेल घे घे. दोन घ्यावं लागेल ना. ठीक आहे.
ठीक आहे, खूप दिवसांनी खाल्लं.
आता आम्ही आलेलो आहे मिरची पावडर आणि त्यांच्या एरियामध्ये. तर धने पावडर घेतलेली आहे. अजून कोणती पावडर घ्यायची? रेड चिल्ली पावडर वगैरे, काश्मीरी काश्मीरी पावडर तर लागते ना तरी येण्यासाठी.
एवढं मोठं पॅक आहे, थांबा.
तर ते खूप आहे, छोटेवाले पण असतीलच ना.
छोटं आहे.
हम्म, काश्मीर पावडर खूप काही लागत नाही, पण ते तरी येण्यासाठी लागतातच. आजकाल लोकांना तरी जास्त आवडते.
चाट मसाला आहे, सांबार इकडे पण बघावं लागेल ना.
बघा इकडे पण आहे मसाले वगैरे आहे दुसरे. डाळ आहे इकडे, डाळ आहे. जिरे लागत आहे का आपल्याला? हम्म? जिरे नाही ना?
नाही, तिथे तर आहे सध्या.
जिरे
सुपर पापड मसाला.
जिरे सुपर सेव म्हणून ते एक एक के जी.
मी काय म्हणते, पावभाजीचा एवढा मोठा घेऊ का नको?
हां
एक छोटं मग
चल ना, पावभाजी लागतेच ना आपल्याला. मिक्सअप भाज्यांना पण करू शकतो ना.
पावभाजी मसाला, गरम मसाला
गरम मसाला लागतो का?
नको त्याने कसं आता हीट पण आहे, उन्हाळा नकोच.
नको, जास्त गरम होऊन जाईल. <laughs>
सुहाना किचन किंग हे बघायचं.
या ठिकाणी आम्ही शेंगदाणे बघितले. शेंगदाणे सुट्टे जे आहेत ना, तर ते एकशे पन्नास रुपये किलो आहे.
हे घे ना, राजमा
राजमा आहे काय आहे?
राजमा आपण हो करून बघूया ना आपण तर खाल्लेलं ट्राय ट्राय नाही केलेलं ना.
राजमा, राजमाची बघ, करून बघ. खाल्लेलं नाही कधी मी, खाल्लं खूप अगोदर खाल्लेलं होतं. भाजी मस्त लागते. या ठिकाणी शेंगदाणे जे आहेत ना, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हे एकशे आठ रुपये कि किलो आहे, एकशे चौऱ्याहत्तर आहे काही, तर ते एकशे सत्तेचाळीस रुपये देणार आहे. काही ठिकाणी तर एकशे नव्वदचे आहेत, एकशे तेहतीस देणार आहे. म्हणजे वेगवेगळे चार्जेस आहे ते आणि वेगवेगळ्या प्रकारचे क्वालिटी आहे शेंगदाण्याच्या. चलो झालं.
हे झालं,
लिस्ट भरपूर मोठे आणलेले, पण काही पटतंय काही पटत नाही असं आहे त्याच्यामुळे.
पटत नाही. एक मिनिट, मग गव्हाचं नाही का?
हा ना, गहू पण घ्यायचे आहेत. गहूची गोणीच घ्यावं लागेल, डायरेक्टली उचलावं लागेल.
फायनली फ्रेंड्स, आमची शॉपिंग झालेली आहे आणि इकडे बिलिंग चाललेले आहे. बिल करतायत इकडं. जेवढं पाहिजे होतं तेवढं सामान आणि अनावश्यक सामान देखील घेतलं गेलेलं आहे. बघू शकता, एक पूर्ण ट्रॉली भरून आम्ही सामान घेतलेलं आहे आणि मन पण थांबतच नाही, काय घ्यावं काय नाही. मिस्टर बघू शकता इकडं टेन्शनमध्ये आले, आता हिने घेतलं तर खरी, पण बिल किती येणार <laughs> ते बघू शकता. मिस्टर आणि मिस्टर बोलताय पुन्हा तुला डीमार्टला कधी आणणारच नाही, कारण की तू अनावश्यक गोष्टी पण घेतल्या का, म्हणजे मनसेसाठी खाण्यासाठीच खूप घेतले, हे घेऊ का ते घेऊ का, तिला घेऊन तर आलेलं नाही आहे, पण मग म्हटलं चल तिच्यासाठी काहीतरी घेऊया. आणि छान वाटतं डीमार्टला आल्यानंतर आणि सगळं खायचं सेक्शनमध्ये गेल्यानंतर तर खायचं जास्त घ्यावं असं वाटतं. तर फायनली शॉपिंग झालेली आहे आणि बाळ पण घरी उठलेलं आहे. आईने कॉल केला की बाळ उठलेलं आहे, तर म्हटलं आता आम्ही येतोच थोड्या वेळात, आता बिलिंग करून घेतो आणि आम्ही पोहोचायला आम्हाला अर्धा तास तरी मॅक्झिमम अर्धा तास तर लागूनच जाईल. आता बिल पहिले बिल करतो, नंतर भेटतो तुम्हाला. तर फ्रेंड्स फायनली बिल वगैरे झालेलं आहे आणि आता मिस्टर इथं स्टॅम्प मारून घेत आहे बिलावरती. आणि आता मिस्टरांचा चेहरा बघून वाटत असेल बिल किती झालेलं असेल. मी तर काय सांगत नाही, तुम्ही अंदाज लावा का बिल किती झालेलं असेल. फायनली आमची शॉपिंग झालेली आहे. आता आम्ही सगळं गाडीवरती घेऊन जाणार आहे.
आता मिस्टर घेऊन येत आहे एवढं सामान. आहे बाहेरचा एरिया असा. ये हाय, घाम गाळला, घाम थकले मिस्टर, बिल भरून थकले.
घाम फुटला.
घाम फुटला.
त्यातल्या त्यात असं घाम म्हणजे घेऊन जायचं कसं काय? आणि त्या ट्रॉलीच घेऊन जाऊ आता डायरेक्ट घरी अशीच मस्त पैकी.
घरी घेऊन जाऊ. मनस्वीला आणलं असतं तर, मनस्वीला आणलं असतं तर जास्त बिल झालं असतं, एवढं लक्षात घे.
<laughs> मस्त वेळ झाला असता, मस्त थांबले असते.
हो, मिस्टरांना खूप मजा येते ट्रॉली ढकलायला.
हा मग कष्टाची ट्रॉली, कष्टाची <laughs> असं.
बायकोने भरले सामान. हम्म.
पण असं नाही, काही काही अं, खूप गोष्टी अशा ऑफरमध्ये पण होत्या, काही गोष्टींना पटण्यासारख्या पण होत्या, मग त्या काही घेतल्या नाही.
हम्म.
पण ज्या खरंच गरजेच्या आहेत अशाच घेतलेल्या आहेत तिथे. या आणि काही घ्या तसं नाही, म्हणजे ऍटलिस्ट आलो तरी जास्त बिल होईल, पण काय परत दोन तीन महिने येण्याचा विषयच नाही राहणार ते.
चालू. आणि ऐका ना, आपली फोर व्हीलर काढा ना मग, एवढं सामान भरायला फोर व्हीलर.
हो, फोर व्हीलर आहे ना समोर, फोर व्हीलर आहे.
आमची फोर व्हीलर इकडे उभी आहे मस्त. आणि फ्रेंड्स, डीमार्टला येण्याचं रिझन म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, मेस वगैरे चालू असते चांगली. तर मग आपण आता थोडक्यात चालू आहे म्हणजे आपली. तर आता सामान तर त्याच्यासाठीच घेतलं आहे, गरजेच्या वस्तू. तर आता आम्ही हे सगळं गाडीमध्ये भरतो. गाडीमध्ये म्हणजे आमच्या टू व्हीलरवरच भरतो. गोणी आणलेली गोणीत भरायचं आणि निघायचं. <laughs> बिल करून मिस्टरांना तहानच लागून गेली. द्या मला पण ताप.
बिल बनवलं, डोक्याला गरम पण आला, आतलं मन शांत करतोय आता थंड पाणी पिऊन.
हम्म.
उन्हाचा तडाखा पण खूप आहे आणि अजून हिवाळा तर आहेच आहे, पण वाटतंय की हिवाळा बाजूला राहिला हा ठीक आहे, लागली नाही.
आतमध्ये थंडावा होता, आतमध्ये थंडावा होता म्हणून तहान काही लागलेली नाही. ठीक आहे.
तर बाहेर आल्यानंतर ऊन पण जाणवलं आणि तहान पण लागून गेली.
आणि स्पेशल आज मिस्टर काय मग खूप खुश असाल. आणि मनस्वीला तर आम्ही कॉलवर सांगितलं तुझ्यासाठी हे घेतलं ते घेतलं, मनस्वी फार खुश झालेली आहे. फायनली फ्रेंड्स, आमचं सगळं पॅकिंग करून झालेलं आहे. आम्ही स्वतः पॅक झालेलो आहे. अशा पद्धतीने गाडीवर सामान टाकलेलं आहे. आता बसायचं आणि निघायचं. तर फ्रेंड्स चला बाय. आजचा व्लॉग मी इथेच संपवते. Bye bye.